ऐका ऐका मी आता चार वाजेनंतर अध्यक्षांचा अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू परंतु मी एवढंच सांगतो की शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली धनुष्यबाना सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे म्हणजे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाईज आहे सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्ष माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं मरीन ड्राईव्हचं मी स्वतः विजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्या ते आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जे काही कामं काम मतदारसंघातली असतील इतरही काही विषय होते आणि अधिकृ अधि अधिकाऱ्यांच्यासोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक चोराच्या मनात चांदणं असतं लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी स्पष्ट असतं त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक आयोग असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंबवना टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी केलेले आहेत म्हणून मी एवढंच सांगतो मेरिटवर या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे मेरिटवर निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबान आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य ते लोक का आहेत कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोकंची मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव म्हणजे बहुमताचं सरकार आहे आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये हे दोनशे चार प्यारा दोनशे पाच प्यारामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत पाजळतायत ते जे आरोप करत आहेत त्यांनी जरा हे वाचावं वा, आणि नंतर बोलावं घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार बोलणार आहे ना आज मेरिटवर उत्तर मिळणं आम्हाला अपेक्षित आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार सरकार उद्या पडणार अनेक ज्योतिषी आणले सरकार काही पडलं नाही मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं मुख्यमंत्री काही बदलले नाहीत सरकार अधिक मजबूत झालं सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करतं आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या महायुती नंबर एकला आली यांचा नंबर शेवटून पहिला आला म्हणजे पार खाली गेले ते याचा विचार त्यांनी केला पाहिजे याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे लागला तर अरे आजही आजही आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिट वर आम्हाला निकाल अपेक्षित आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका